सर्व माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो कशा आहात? तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. आज म्हटलं सकाळी लवकर उठल्या उठल्या पहिली फुलं तोडू झाडाची. तर जास्त काही सापडली नाही, थोडी फुलं आम्ही उठायच्या पहिले कोणतरी तोडून नेली, त्यामुळं थोडे घावलेत. तर फिरून फिरून तेवढी मी थोडी फुलं हुडकून असे काढलेत. तर आता आपणाला देवपूजा करायचं आहे आणि आपल्या दारात रामफळाचं एक झाड आहे आणि आज मंगळवारीच त्याचं एक फळं पण सापडलं आहे बरं का छानपैकी, पपई पुन्हा रामफळ. तर म्हटलं चला आज मंगळवारी आपणाला म्हणजे फळं सापडलं आहे चांगलं मस्त. तर खूप दिवस झालं झाडं लावलेली होती आणि आजच एक सापडले बरं का. तर ते पिकलेलं पण होतं झाडाला आणि आज मी जर तोडलं नसतं तर ते पाकरा पक्ष्यानेच खाल्लं असतं. याच्या पहिले लागलेले एक दोन पक्ष्यानेच खाल्लेत. तर सकाळ सकाळी असं छान वाटायले फुलं तोडायला, बघू शकताय. कुठंतरी लांब लांब अशी फुलं आहेत बरं का, जवळजवळ नाहीत, त्यामुळं घ्यायला लागतात बघून बघून. आणि मी इथं काय झालं माहिती आहे का, आमच्या इथं फुलाची झाडं लावून बघितलेत पण ती येतच नाहीत झाडं. तर तुम्ही फुलाची झाडं लावताय त्यावर म्हणजे फुलं वगैरे आणि झाडं चांगली येण्यासाठी म्हणजे कुठलं औषध वगैरे का पावडर काय वापरताय नक्कीच मला कमेंट करून सांगा व्हिडिओ बघितल्यावर. आणि मैत्रिणींनो ताईंनो खरंच कमेंट टा करत जावा बरं का, आणि लाईक पण करत जावा. आपणच एकमेकाला लाईक, मी काय करत असते माहिती आहे का, प्रत्येक व्हिडिओ बघितलेला सगळ्यांना लाईक करत असते आणि मी सगळ्यांचे व्हिडिओ बघत पण असते बरं का, कुणाचे बघत नाहीत असं नाही. तर चला मग आता फुलं तोडून तर घेतलेत, आता थोडे राहिलेत पुढं ते पण तोडून घेते. आणि आमची मनी म्याव अशी लागली चल चल म्हणायला मला, ती मी फुलं तोडायला की माझ्या मागच असते कायम. तर इथं एक थोडी मोगऱ्याची फुलं सापडलेत, तेवढी घेते आता. आणि हे म लहान मुलगा आकाश तो लागलाय फुलं हुडकू लागाय जरा थोडी थोडी, आत्ताच उठलाय तो. तर त्याला म्हणलं आता फळं आहे ती एक माझ्या हाताला येत नाही, तेवढं दे तोडून बाबा. तर बघा छोटंसं झाड आहे, त्याला मोहर पण आला आहे, एकदम लहान आहे. तर बाहेर असं दारात वगैरे फिरायला मग सकाळ सकाळी छान वाटतंय असं सकाळच्या वातावरणात. तर इथं एकच रामफळ लागले, तर तो तोडून द्यायला लागलाय, कारण वर एकदम उंचावर असल्यामुळे माझ्या हाताला येत नव्हतं.
आपल्या दारात कुठलंही झाड लावलं तर ते कुठल्या ना कुठल्या रूपात आपणाला काही ना काही तर देत असतं. फुलाची झाडे असली तर फुलं देतात, फळांची असली तर फळं देतात. सगळीच झाडे आपल्यासाठी चांगले असतात. तर बघा असं छोटंसंच आहे, जास्त काही मोठं लागलेलं नाही. पण म्हणतात वर्षातनं एकदा रामफळ खावं माणसानं. तर इथं पपई झाड पण एवढं खूप मोठं झालेलं आहे. उंच असल्यामुळे त्यांना हलवून पाडायचा प्रयत्न केला पण ते काही पडलेलं नाही. म्हणलं राहू दे आता, नंतर काटेनं आपण पाडू. ते इथं पण थोडे थोडे फुलं लागले. हां, मोहरी मोहरीची झाडे पण थोडी एक दोन अशी बी पडलेले होते, त्याची मोहरीची झाडं पण आले छानपैकी. परत परत मी काय केलं, बांबू ट्रे असा चांगला स्वच्छ धुवून घेतला आणि उन्हात ठेवला, कारण थोडंसं ना त्याला ऊन लागतंच. तर उन्हात ठेवला. आता मी प देवपूजा करून घेणार आहे.
नाही, एकच आहे, आत नाही. काय म्हणलास?
तर आता माझी देवपूजा झालेली आहे. आता देवपूजा वगैरे झाली, आता मग नाश्ता वगैरे करून आपणाला जेवण पण बनवायचं आहे. अशी मस्त लाल भडक फुलं गावलेली आहेत बघा, कसं मस्त वाटतंय वातावरण देवघर छान. आपल्या घरात पहिल्यांदा देवपूजा झाली म्हणजे आपलं घर कसं प्रसन्न वाटतंय. तर आता मी इथं स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे आणि आज बनवणार आहे भोपळ्याची भाजी. कारण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे बरं का. सर्व ताई बनवतात पण माझी पद्धत जरा बनवण्याची वेगळी आहे. कारण मी ह्या ह्यावेळी भोपळा आणला आहे, म्हटलं वेगळ्या पद्धतीनेच भोपळा बनवू आपण. त्यासाठी मी टमाटर घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि एक बटाटा पण घेतला आहे बरं का. त्यामध्ये एक छोटासा बटाटा पण घालायचा आहे आपणाला.
भोपळ्याची भाजी, भोपळा,
कोथिंबीर घेतले, लसूण
काय घेतलेस?
पातळ भोपळा बनवणार आहे नवीन पद्धतीनं.
सोलून घेतला आहे.
तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणींना शेअर करू भोपळ्याची भाजी कशी बनवायची नवीन पद्धतीनं. त्यांना तर बनवा येतात, पण आपली पद्धत जरा वेगळ्या पद्धतीनं बनवलेली बघितली मी, त्यांना पण सोपं पडतंय बनवून. आणि मैत्रिणींनो तुम्ही बनवून अशी बघा बरं का माझ्या पद्धतीनं,
काय काय घेतलेस त्यासाठी?
कारण आमच्या आजी पहिल्यापासून अशीच बनवायची, जरा वेगळी पद्धत होती त्यांची. आणि पहिल्या भाज्यांना कशी चव होती, आत्ताच्या भाज्यांना चव नाही. आणि पहिल्यासारखं म्हणजे पहिलं जरी मसाला वगैरे जरी नाही घातला तरी भाज्या छान लागत होत्या, पण आपण आता एवढा सगळा मसाला घालणार आहे तरी पण भाज्या छान लागत नाहीत. तर बघूया, तरी पण तुम्ही अशी माझ्या पद्धतीनं बनवून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा बरं का. कमेंट करत जावा मैत्रिणींनो आणि व्हिडिओला लाईक पण करत जावा.
कढई अशी तापाय ठेवली आणि तेल टाकलं. तेल तापलं की आपण लगेच लसूण बारीक पेस्ट करून त्यात टाकायचं आहे. नंतर जिरं वगैरे टाकायचं, हळद, लाल तिखट. अगदी मी बनवते अशा पद्धतीनं तर तुम्ही भाजी बनवली ना तर खरंच तुम्ही माघारी मला कमेंट टाकचेला म्हणजे खरंच ताईने भाजी खूप छान बनवली. आणि तुम्ही एकदा अशी बनवून बघा मस्तपैकी साध्या सोप्या पद्धतीनं. तर मी मीठ पण टाकून घेतलं, लाल तिखट, चटणी. आणि तो बटाटा आहे ना, मसाला भाजल्यानंतर तो बटाटा पण त्यात चांगला भाजायचा. आणि तो भाजून झाला की नंतर आपला भोपळा त्यात टाकायचा. भोपळा पण चांगला मस्त असा भाजून घ्यायचा. आणि भोपळ्यामध्ये गरम पाणी घालायचं, आपल्याला सुक्का बनवायचाच नाही तो, पातळ बनवायचा आहे. त्यात कोथिंबीर टाकून घ्यायची, लाल तिखट म्हणजे आपला घरी बनवलेला मसाला टाकायचा आणि शेंगदाण्याचं कूट पण थोडं टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये. शेंगदाण्याचं कूट टाकायचा आणि पूर्ण चांगला हलवायचा तेलामध्ये, आपला जो मसाला असतो ना त्याच्यामध्ये. आणि आपलं गरम पाणी असते ते त्यामध्ये टाकायचं. बास एवढंच करायचं, बाकी दुसरं काहीही टाकायचं नाही. आपली भाजी अशी मस्त हॉटेलसारखी छान होते. मी दुसरा मसाला वगैरे विकतचा काहीच घातलेला नाही. तर आता आपली भाजी शिजल्या, म्हटलं आता तळणीचं जरा थोडंसं तळून घ्यावं. जेवताना थोडंसं काहीतरी असं वेगळं असलं म्हणजे जरा आपलं जेवण पण छान जातं. आणि मी असं तळून घेतलं आणि भाकरी पण बनवून घेतल्या लगेच. म्हटलं आज भाकरी बनावी, तर मी भाकरी पण आता बनवून घेते. आणि ताईंना मग आमचा व्हिडिओ कसा वाटतोय तो नक्कीच सांगत जा बरं का. आणि व्हिडिओला कमेंट टाका, लाईक करा. मी काय केलं तर ज्वारीमध्ये तांदूळ टाकून असं मस्त दळून आणलं होतं. काय काय लोकं फक्त तांदळाच्याच भाकरी करतात, पण मी म्हटलं नको, आता आपण थोडंसं त्यात तांदूळ आणि ज्वारी पण मिक्स करून दळून आणू. तर अशा भाकरी छानपैकी व्हायला लागल्यात, पातळ एकदम मस्त अशी भाकरी बनवली. आणि आज आमच्या घरात पण म्हणले की सगळे आज भाजी वेगळ्या पद्धतीनं मस्तच लागायला लागली, छान भाजी झाली. तर आता मी मिस्टरांना जेवायला पण देते, त्यांना भूक लागली होती, म्हटलं ते लवकर आवर पटपट. तर मी भाकरी भाजून घेतली आणि त्यांना ताट करून दिलं जेवायला. तर अशा प्रकारे आपली भाजी, मग भोपळ्याची भाजी, भात गरम गरम आणि तळणीचं हे पापड. कसे झालं ताट नक्कीच सांगा.